जे काही जाचक अटी लावल्यात ते फक्त आज तुमच्या मीडियाचा सपोर्ट आम्ही नक्कीच तुमचे आभारी आहोत की त्यामुळेच हे आज उठवलं गेलं. आमच्या मुलांवरचे हे जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत ते आज संपलेत, हे तरी आम्ही इतपत तर मॅनेजमेंटने आम्हाला अश्युरन्स दिलं. पण हे जे काही प्रशासक आहे, हे जे मुजोर प्रशासक आहे ते आम्हाला नको आहे.
IBN लोकमतचे मी खूप मनापासून आभारी आहे की तुम्ही आमची न्यूज ही एवढी लावून धरली की ज्यामुळे ॲटलिस्ट जे आमच्या मुलावर जाचक अटी लादल्या होत्या त्या थोडा थोडा का होईना त्या डायरीच्या माध्यमातून तरी आम्हाला दिलासा मिळालेला आहे.
अशा अधिकार कोणालाच नाही. नाही येत अशा अधिकार कोणालाही नाही.
नाही त्याच्यावर नाही येत. असं जर असेल तर त्याच्यावरती कारवाई होऊ शकते.
नाही तर ते रद्द करायचे. आता जे त्यांनी काय डायरी काढलेली आहे ते पूर्णपणे रद्द केले पाहिजे त्यांनी. आणि चुकीला जे काही शिक्षा असेल ते आम्ही डेप्युटी डायरेक्टर आता येत आहेत आमच्या राऊत मॅडम, त्यांच्यासोबत चर्चा करून आम्ही ठरवू त्यांच्यावर काय ॲक्शन घ्यायची.
बरोबर.
आज आम्ही आमच्या डायरीला स्थगिती दिलेली आहे आणि डायरी पूर्णपणे मागे घेतलेली आहे आणि जी पुढची डायरी आम्ही डिक्लेअर करू ती आम्ही शिक्षण विभागाच्या कन्सर्ननी आणि पालकांशी डिस्कशन करून आम्ही डिक्लेअर करू. तोपर्यंत आम्ही या डायरीला स्थगिती दिलेली आहे.